नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या यूट्यूब चॅनलवरती. पैसे कमवताय पण ते राहत नाहीत, शिल्लक राहत नाहीत. सतत कोणते ना कोणते खर्च, कर्ज, संकट, आजारपण किंवा नात्यांमध्ये ताणतणाव काही ना काही होतच राहतं. का बरं असं होतं? तुम्ही कधी विचार केलाय का? आणि जर असं होतच असेल तर यावरती उपाय काय? तर आपण हेच उपाय, असे प्रभावी पंचवीस आणि सोपे उपाय आज आपण पाहणार आहोत, जे तुम्हाला पैशाची टिकवणूक, संपत्तीमध्ये वाढ आणि मानसिक समाधान देतील. त्यासाठी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. पहिला उपाय म्हणजे तुम्हाला लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. रोज सकाळी उठल्यावर घरातील मुख्य दरवाजाला झाडून पाणी शिंपडायचं. देवीला, लक्ष्मी देवीला मुख्य दारामधून तुम्हाला घरात प्रवेश होतो असं भासायचं आहे. दरवाजा हा नेहमी स्वच्छ असला पाहिजे. गंजलेला, घाणेरडा असेल तर धनसंपत्ती कधीच टिकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तांदूळ आणि लवंग ठेवायचं आहे. देवीला, लक्ष्मी देवीला प्रसन्नता मिळवण्यासाठी तांदूळावर केशर लावून त्यावर एक लवंग ठेवून तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे मंडळी, नक्की करून पहा. तिसरं म्हणजे तुम्हाला रोज संध्याकाळी दिवा लावायचा आहे. दारासमोर, देवघरामध्ये नाहीतर तुळशीसमोर तुम्हाला रोज दिवा लावायचा आहे. तुळशीसमोर दिवा लावणं अतिशय शुभ मानलं जातं. देवघर देवघरात सुद्धा तुम्हाला दिवा लावून ठेवायचा आहे. तेज म्हणजे सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीचा वास असते. चौथा उपाय म्हणजे सकाळी झाडू मारणे. झाडू म्हणजे लक्ष्मी असते. सकाळी सहा ते आठच्या वेळेमध्ये तुम्ही झाडू मारलाच पाहिजे. संध्याकाळी किंवा रात्री तुम्हाला झाडू मारायचे नाही. झाडूबद्दल एक संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला आहे. लिंक मी कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्याचे नियम तुम्ही पाळू शकता. ते नियम जर पाळले तर घरामध्ये तुम्हाला पैसा आलेला नेहमी जाणवेल. त्यासोबतच तुमचे जे आर्थिक संकट असतील ते देखील दूर होण्यास मदत होतील. पाचवा उपाय म्हणजे घराचा जो ईशान्य कोपरा असतो तो तुम्हाला स्वच्छ ठेवायचा असतो. ही दिशा धनसंपत्तीची असते, तिथे टाकाऊ वस्तू टाकायच्या नसतात. सहावी गोष्ट म्हणजे तुटलेली पाकिटं किंवा पर्स तुम्हाला वापरायचं नाही. पैसा येतो जातो कारण आपण ती वस्तू वापरतो ती फाटलेली किंवा जुनाट असते. अशा वस्तू तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत. सातवं म्हणजे पाण्याची गळती थांबवायची असते. घरातील काही नळ सारखे गळत असतील तर धनसंपत्ती देखील गळती राहतं असं मानलं गेलं आहे. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत घातक मानलं आहे. या गोष्टीची तुम्ही खबरदारीने काळजी घेतली पाहिजे. आठवा उपाय म्हणजे पर्समध्ये तुम्हाला चांदीचा सिक्का ठेवायचा आहे. चांदी ही सकारात्मक ऊर्जा टिकवते, पैशांचा प्रवाह त्यामुळे चालू राहतो. तुम्ही पर्समध्ये चांदीचा शिक्का हमखास ठेवायला पाहिजे. स्त्री असो किंवा पुरुष असो, दोघांनीही हा उपाय नक्की करायला पाहिजे.
नववा उपाय म्हणजे काय, तुळस लावा आणि त्याची पूजा करा. घरामध्ये घरासमोर तुळस ही अत्यंत पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा तयार करणारी अशी मानली जाते. त्यामुळे तुळस ह्या घरामध्ये असलीच पाहिजे. ही आर्थिक अडचणी कमी करण्यास मदत करते. दहावा उपाय म्हणजे लक्ष्मी स्वच्छता. घर स्वच्छ नसले तर लक्ष्मी राहत नाही, हे तुम्ही सगळ्यांकडून ऐकलंच असेल. त्यामुळे स्वच्छता ही अति स्वच्छता ही अतिशय महत्त्वाची आहे. विशेषतः स्वयंपाकघर तुम्ही नेहमी स्वच्छ ठेवायला पाहिजे. अकरावी गोष्ट म्हणजे पलंगाखाली फुकट सामान ठेवू नका. जी जागा बंद ऊर्जेची असते तिथं वस्तू ठेवल्यास आर्थिक नुकसान होते असं मानलं गेलेलं आहे. त्यासोबतच बारावी गोष्ट म्हणजे शुक्रवारी तुम्हाला लक्ष्मीपूजन आवर्जून करायचं आहे. प्रत्येक शुक्रवार हा देवीचा दिव शुभ दिवस मानला गेलेला आहे. लक्ष्मी देवीची पांढऱ्या फुलांनी तुम्हाला पूजा करायची असते. तेरावा उपाय म्हणजे सायंकाळी तिजोरीपुढे तुम्हाला दिवा लावायचा आहे. तिजोरीपुढे रोज एक दिवा लावला तरीही देखील धनलाभ होतो. हा उपाय तुम्ही जर केला तर तुम्हाला आठ दिवसांमध्येच फरक जाणवायला सुरुवात होईल मंडळी. त्यासोबतच स्वप्नात पैशांचे नुकसान होत असेल तर जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या स्वप्नांमध्ये पैशांचे नुकसान होत आहे तर घराच्या ईशान्य दिशेला एक काच सदृश क्रिस्टल बॉल तुम्हाला ठेवायचा आहे. त्यासोबतच महालक्ष्मी पावले दारात तुम्हाला रांगोळीने काढायची आहेत. प्रत्येक शुक्रवार शुक्रवारी लक्ष्मी देवीची पावलांनी तुम्हाला रांगोळी घराच्या बाहेर दारामध्ये काढायची आहेत. सोळावा उपाय म्हणजे पौर्णिमेला तुम्हाला खीर बनवायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी खीर बनवून लक्ष्मी देवीला नैवेद्य द्यायचा आहे. अंधारात खाणं टाळायचं आहे. संध्याकाळनंतर जेवणामध्ये जेवण केल्यावर मनशांती कमी होते आणि खर्च वाढतो. अठरावा उपाय हा तुम्हाला तुमचे जे देव असतील किंवा कुलस्वामी असेल, गुरु असतील, स्वामी समर्थ यांचं तुम्हाला अकरा वेळा दररोज स्मरण आणि चिंतन करायचं आहे. मन स्थिर राहतं आणि याने निर्णयशक्ती देखील वाढते. तुम्ही ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करू शकता. त्यासोबतच तुम्हाला ओम श्री नमः मंत्र जप करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हे बीज मंत्र अत्यंत प्रभावी आहे. विसावा उपाय म्हणजे तुम्हाला घरामध्ये मध ठेवायचा आहे. मध हे गोड ऊर्जा ही गोड पैशाला आकर्षित करत असतं. त्यासोबतच तुम्हाला फुलांची माळा देखील वापरायची आहे. देवघरामध्ये ताज्या फुलांची माळ बनवायची आहे आणि ती लक्ष्मीच्या मूर्तीला किंवा फोटोला किंवा तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न राहते. त्यासोबतच तिजोरीजवळ तुम्हाला आरसा नाही ठेवायचा. तिजोरीजवळ आरसा असेल तर धनद्रव्याचा अपव्यय होतो असं मानलं गेलेलं आहे. त्याची तुम्ही खबरदारीने काळजी घेतलीच पाहिजे. आणि तुम्हाला सुदर्शन यंत्र हे घरात ठेवायचं आहे. संकट, नकारात्मकता आणि आर्थिक संकट कमी करण्यासाठी सुदर्शन यंत्र खूप महत्त्वाचे आहे.
त्यासोबत आठवड्यातून एकदा तरी तुम्हाला दान करायलाच पाहिजे. दान केलं तर धन परत येतं असं अनेक पटीने आणि त्यांची कृपा वाढते अशी मान्यता आहे. त्यामुळे दान हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासोबतच तुम्हाला नकारात्मक विचार देखील बंद करायचे आहेत. पैसे टिकत नाही, मी गरीब आहे असे विचार तुम्हाला मनामध्ये सतत ठेवू नका. मन जे बोलतं तेच घडतं. त्यामुळे तुम्ही नेहमी सकारात्मक बोला, सकारात्मकच होईल. जर ही माहिती संपूर्ण तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये किंवा परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मंडळी.